आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901. Ahilyanagar महापालिकेच्या निवडणुकीत केडगावचं राजकारण आता सर्वोच्च बिंदूवर पोहोचलंय. ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांनी स्वतः मैदानामध्ये उतरत प्रभाग क्रमांक 17मध्ये प्रचाराची सर्व सूत्र आपल्या हातात घेतली आहेत. काल लोंढेमळा परिसरात झालेल्या गाठी भेटीदरम्यान कोतकरांचं जंगी स्वागत केलं गेलंय, ज्यामुळे या प्रभागातील निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली आहे. प्रभाग 17मधील उमेदवार महेश सरोदे, प्रतिभा कोतकर आणि भरत कांबळे यांच्यासह आपल्या सर्व उमेदवारांच्या विजयासाठी भानुदास कोतकर यांनी प्रचाराची रणधुमाळी सुरू केली आहे. ते प्रत्येक घरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधतायत. त्यांच्या अनुभवाचा फायदा उमेदवारांना मिळताना दिसतोय. लोंढेमळा परिसरात जेव्हा भानुदास कोतकर पोहोचले तेव्हा तिथलं वातावरण भावूक झालं. अनेक महिलांनी कोतकरांना पहिल्यांदाच आपल्या दारात प्रत्यक्ष पाहिल्यामुळे त्या भारावून गेल्या. महिलांनी कोतकरांचं औक्षण करत पुष्पहार अर्पण करून त्यांचं स्वागत केलं.
कोतकर साहेब दादाजी दरबारात आलेले इथं. दादाजी दरबारात खाली हाताने कोणी जात नाही, आलेला माणूस खाली हाताने जात नाही. आणि आम्ही आमचं कुटुंब सगळं त्यांच्या पाठीशी आहे. मतदान त्यांना एका मुठीने होणार आहे आणि दरबारातसुद्धा एका मुठीने त्यांना मतदान होणार आहे. आज आमचे भाऊ लय दिवसातून आले, इथं नव्हते, आमचा जीव दुःखी होता. आज ते आले, आज आमचा आनंद झाला खूप.
केडगावचे भाग्यविधाते भानुदासजी कोतकर साहेब आले होते. गेल्या 14 वर्षापासून ते इथं नसल्यामुळं काय कारणास्तव केडगावचा विकास कंप्लीट संपलेला होता, परंतु आज भानुदासजी कोतकर साहेब आमच्या शिवानंद दादाजी दरबारामध्ये आलेत आणि या शिवानंद दादाजी दरबारामध्ये आलेला माणूस कधीच खाली हाताने जात नाही आणि तो शिवानंद दादाजी त्यांना त्यांच्या कार्यात भरपूर यश देतील आणि केडगावचा विकास आत्ता जोपर्यंत खुटलेला होता तो पूर्ण होईल अशी मला तरी आशा आहे. आम्ही सर्व दादाजी परिवार त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांचे जे 8 उमेदवार आहेत ह्या नगर केडगाव परिसरातले, त्यांच्या पाठीशी आमचा संपूर्ण शिवानंद दादाजी परिवार राहणार आहे.
भानाभाऊ, तुम्ही काळजी करू नका, तुमचे आठही उमेदवार विजयी होतील, अशा खणखणीत शब्दात महिलांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात.
अनेक वर्षानंतर ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर सक्रियपणे मतदारांच्या गाठीभेटी घेत असल्यामुळं कार्यकर्त्यांमध्येही मोठा उत्साह संचारलाय.
साहेबांमुळे आणि संदीप दादांनी या 14-15 वर्षापूर्वी जे काम केले होते त्यामुळे हा प्रतिसाद मिळतोय. लोकांना अशी पूर्ण खात्री आहे की भाऊ आता परत गावावर आल्यामुळे आणि संदीप दादांच्या प्रेरणेमुळे गावामध्ये परत तो विकास घडणार आहे. ज्या 14-15 वर्षापूर्वी दादांनी जी पाण्याची जी सोय केली होती गावासाठी, तर ती चांगल्या पद्धतीची होती आणि आता गावकऱ्यांना परत पाण्याचा प्रश्न उद्भवत आहे. तसेच कचरा गाडी, लाईट, त्या ज्या रस्ते, त्यांच्या ज्या समस्या उद्भवत आहेत त्याला असं नागरिकांची अशी इच्छा आहे की भाऊंच्या मार्गदर्शनाखाली ते परत सगळ्या समस्या सॉल्व्ह होतील. त्यामुळं जनता हा चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहे. आपल्या प्रभागामधून महेश सरोदे, भरत कांबळे आणि प्रतिभाताई कोतकर हे असे 3 उमेदवार भाऊंनी डिक्लेअर केले आहेत. तर त्यांनाही लोक चांगला प्रतिसाद देत आहे आणि अशी आम्हाला गॅरंटी आहे की प्रभाग 16 आणि 17मधून भाऊंचे 8ही उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील.
मग खूप वर्षांनी आमच्या इथं आले, त्याच्यामुळं आम्ही त्यांचं छान स्वागत केलं. त्यांनी याच्या आधी बी छान कामं केले, रस्त्याचे केले, लाईटचे केले, पाण्याचे केले आणि आम्ही आज आमच्याकडे आल्यामुळं आम्ही फार भारावून गेलो.
केडगाव उपनगराचे भाग्यविधाते मान्य भानुदासजी कोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग 17मध्ये या ठिकाणी रॅली चालू आहे आणि लोंढेमळा परिसर असेल, दूधसागर परिसर असेल, या भागामध्ये मान्य भानुदासजी कोतकर साहेब यांची जी रॅली चालू आहे, प्रत्यक्षात मतदारांच्या गाठीभेटी, त्यामध्ये मी या ठिकाणी लोंढेमळा या परिसरातील एक रहिवासी आहे. अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी सर्व मतदारांकडून भाऊंना या ठिकाणी मिळत आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या लोंढेमळा परिसरामधील, दूधसागर परिसरामधील जी कामं अधुरी आहेत ती या ठिकाणी 100% भाऊंच्या मार्गदर्शनाखाली पुढील कालामध्ये संपूर्ण होतील आणि संपूर्ण या ठिकाणी परिसर माननीय भानुदासजी कोतकर साहेब यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, हीच या ठिकाणी आपणास ग्वाही देतो.
जुन्या विकास कामांची आठवण आणि कोतकरांचा जनसंपर्क यामुळे प्रभाग 17मध्ये कोतकर गटानं प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचं चित्र आहे. मतदारांचं प्रेम आणि महिलांनी दिलेला आशीर्वाद हीच आमची खरी ताकद आहे. प्रभाग 17चा सर्वांगीण विकास करणं हेच आमचं उद्दिष्ट आहे, अशा भावना समर्थकांनी व्यक्त केल्यात. यावेळी उमेदवारांसह प्रभागातील प्रतिष्ठित नागरिक, तरुण कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.